हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आजचा मी खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेली आहे, कारण मला त्या टॉपिकवरती खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे, even Instagram plus face Facebook याच्यावरती, यूट्यूबवरती. म्हणून म्हटलं चला आज तुमच्याशी डिटेल काही गोष्टी शेअर करूयात. तर मी आजकाल तुम्ही बघितलं असेल तर मिनी ब्लॉगसोबत आहे ना फूडची जी सिरीज आहे माझी वेट लॉसची, ती पण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि मला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे की आणि बऱ्याच सरांचे ऑफलाईन मला हे पण येतात क्वेरीज की अजून आम्हाला वेगळं काहीतरी डाएट सांग किंवा मग तू कसं मॅनेज करते, व वर्कआउट किती करते आणि ह्या डिशेस किती वेळ लागतो बनवायला वगैरे. म मला माझ्या क्लोज फ्रेंडचे सुद्धा बरेचसे डी एम येतात, कॉल्स येतात. तर म्हटलं चला आज तुमच्या सगळ्यांच्या इथं क्वेरी सॉल्व्ह करते. तर वेट लॉस ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि वेट लॉस जर छान झाला छान तर खूप छान वाटतं, बरं वाटतं. म्हणून म्हटलं चला आज तुमच्याशी अजिबात वेळ न घालवता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लगेच वेट लॉसमध्ये खाण्या खाण्याचं खूप महत्त्वाचं एक म्हणतो आपण महत्त्वाची गोष्ट आहे की आपण काय खातोय, आपण काय स्वतः इंटेक घेतो ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे. सो त्याच्यासाठी म्हटलं चला मी तर ती तुमच्याशी फूड हे शेअर करतेच, पण त्यासोबतच आहे ना बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की त्याला किती वेळ लागेल बनवायला, एवढा टाईम आमच्याकडे आहे की नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर म्हटलं चला आज तुमच्याशी मी काही गोष्टी एक सात दिवसाचं तरी फूड शेअर करते. मेन म्हणजे ना सगळेच बिझी असतात आणि सगळ्यांना एकदम फॅन्सी फूड बनवायचा एवढा कोणाला वेळ नसतो. म्हणून म्हटलं झटपट मी जसं पाच दहा मिनटामध्ये माझं वेट लॉसचं फूड बनवते तसंच आज तुमच्याशी मी ते शेअर करणार आहे. तर फर्स्ट क्विकली आपण घेऊयात. तर माझं सगळ्यात महत्त्वाचं माइंडमध्ये वेट लॉसमध्ये तर ते म्हणजे माझं पनीर, प्रोटीन सोर्स जो आहे तो. तर प्रोटीनमध्ये मी तीनच गोष्टी सध्या फॉलो करते. तुम्ही म्हणाल की काय रिपीट रिपीट तेच आहे, बट वेट लॉस जर करायचं असेल तर काही गोष्टी आपल्याला कॉन्स्टंट ठेल ठेवायला लागतात आणि जर खूप वेळ वाया न घालवता झटपट रेसिपी पाहिजे असेल तर हे एक सगळ्यात बेस्ट माझ्याकडे हे तीन ऑप्शन आहे जे की मी सगळ्यात जास्त फॉलो करते. नंबर वन ते म्हणजे एग्ज. तर एग्ज आयदर बॉईल करून घ्या किंवा भुर्जी घ्या किंवा मग ऑमलेट घ्या. तर त्याचे तीन प्रकार मी सगळ्यात जास्त फॉलो करते जे की अगदी इझी असतात बनवायला. दोन आई अंडी जी आहेत एग्ज मी एका वेळेला घेत असते. तर सगळ्यात जास्त माझा फोकस असतो एग्जवरती. तर एग्ज हे बॉईल झाल्यानंतर ते अगदी इझी असतात खाण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे भुर्जी बनवायला जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडं कांदा टोमॅटो ह्या गोष्टी तर घरामध्ये अगदी आपल्या फ्रीजमध्ये इझिली सापडतात, अगदी हाताखालीच असतात. त्याच्यामुळे कांदा टोमॅटो हा मी टाकतच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहिला प्रश्न ऑमलेटचा, तर ऑमलेटला काहीच वेळ लागत नाही, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे मला एकदम डिटेलमध्ये सांगायला हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. त्याच्यामुळे हे एगच्या मी ह्या तीन गोष्टी फॉलो करत असते.
याच्यामध्ये. आणि तुम्ही माझ्या डिशमध्ये पण बघितलं असेल की मोस्टली बॉईल एग सॉटे किंवा मग भुर्जी किंवा मग ऑमलेट, ह्या तीन गोष्टी मी माझ्या प्रोटीन सोर्समध्ये शक्यतो ठेवतेच. आणि बेस्ट जर तुम्हाला अगदी म्हणतो ना मग एकदम लीनमध्ये जायचं असेल की चला ऑइल वगैरे थोडंसं अवॉइडच करायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे बॉईल एग्स. एग झाल्यानंतर माझ्याकडं दुसरं ऑप्शन असतो क्विक अँड इझी, ते म्हणजे सोया चंक्स. आता बऱ्याच जणांना सोया चंक्स जे आहेत काहींना अजिबात बघून आवडत नाही किंवा काहींना अजिबातच आवडत नाही. तर त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्याच्या आधी सोया चंक्सवरती जाऊयात, कारण बऱ्याच जणांना सोया चंक्स हे आवडतात आणि बेस्ट प्रोटीन सोर्स आहे सोया चंक्स. तर सोया चंक्स जे आहेत ना ते तुम्ही तुम्हाला एनी how ते बॉईल करायलाच लागतात, त्याच्याशिवाय आपण तसे खाऊ नाही शकत. सो बॉईल केल्यानंतर अगेन त्याची भुर्जी करू शकता, एकदम छान पाणी वगैरे करून कुस्करून वगैरे छान भुर्जी बनवायची. मग त्याच्यामध्ये तुम्ही कांदा टाकू शकता, टोमॅटो टाकू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे मसाले, फक्त ऑइलचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं. ते थोडेसे ड्राय वाटतील तुम्हाला, असू द्या, थोडंसं कॉम्प्रोमाइज करा ऑइलसोबत, पण बाकीचे व्हेजिटेबल्स तुम्ही त्याच्यासोबत टाकू शकता. तर मी तर त्याचे वेगवेगळे प्रयोग करते, ते तुम्हाला एक एक सांगतेच. तर सोया चंक्स जे आहेत मी बऱ्याच वेळेस भुर्जी न बनवतात तसेच सगळं पाणी छान सोक करून घेतल्यानंतर तसे पण छान लागतात. त्याच्यानंतर सोया चंक्स आहे ना बारीक मिक्सरमधून जर काढले आणि त्याच्यासोबत बेसन किंवा रागी किंवा ह्या गोष्टी टाकून चिला पण बनवू शकता. तर तीन इथं मी तुम्हाला इझी जेवण सांगितलेलं आहे सोया चंक्सचं. तर soya chunks is the best protein. ते तुम्ही एग्स खात नसाल तर सोया चंक्सचं ऑप्शन तुमच्याकडे आहेच, आणि एग्स खात असाल प्लस सोया चंक्स पण आवडतं तर बेटर ऑप्शन आहे. तुम्ही मॉर्निंग इव्हिनिंगला अल्टरनेट करू शकता. तर त्या हिशोबाने तुम्ही तुमचं प्लॅन करा. आणि सोया चंक्स म्हणजे सगळ्यात आणि सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, आणि जे एग्ज वगैरे खात नाही त्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. सोया चंक्सची मी तुम्हाला इथले इथं तीन रेसिपीज ऑलरेडी शेअर केलेल्या आहे. आयदर भुर्जी, आयदर सोया चंक्सची भाजी का कांदा ओनियन टाकून, किंवा मग सोया चंक्स छान असे पाणी काढून मिक्सरमधून काढल्यानंतर वेगवेगळे जे बेसन पीठ आहे किंवा तुम्हाला ज्वारीचं टाकायचं असेल तर ते टाकून, किंवा रागीचं जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाकून तुम्ही त्याचा चिला वगैरे सुद्धा बनवू शकता, तिखट मीठ वगैरे टाकून, ते पण खूप सुंदर लागते. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी प्रोटीन सोर्समध्ये मी सध्या जी फॉलो करते ते म्हणजे सगळ्यांचं आवडतं आहे ते म्हणजे प्रो पनीर. तर पनीर कोणाला आवडत नाही हे असं होऊच शकत नाही, सगळ्यांनाच पनीर आवडतं. आणि पनीर अगेन पनीर हा इझी पीझी बेस्ट सोर्स आहे प्रोटीनचा. तर मी पनीरचं पण खूप पनीरचे रेसिपीज पण खूप फॉलो करत असते. आता पनीरमध्ये पण जसं मी तुम्हाला सांगितले, तुम्ही स्क्रॅम्बल करून तुमच्या गव्हाचं पीठ असेल थोडंसं घ्यायचं, थोडंसं नाचणीचं, नाचणीचं नसेल आवडत तर ज याचं घ्या, ज्वारीचं घ्या किंवा बेसन घ्या. त्याच्यामध्ये स्क्रॅम्बल करून तिखट मीठ करून छान छान असा लगेच पराठा बनतो. त्याला अजिबात वेळ लागत नाही आहे. ट्रस्ट मी, अगदी पाच मिनटाची रेसिपी आहे. पनीर आपल्याला बनवायचं नसतो घरी, तुम्ही बनवत असाल तर वेल अँड गुड, होममेड बनवत असाल तर, पण तेवढा वेळ मी आपला आजचा टॉपिकच असा आहे की वेळ वाया न घालवता इझी पीझी वेट लॉसच्या रेसिपीज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर मेन म्हणजे ना काय करायचं, पनीर घ्यायचं, छान स्क्रॅम्बल करायचं, त्याच्यामध्ये मग तिखट मीठ, तुमचे काय मसाले तुम्हाला जगभराचे टाकायचे ते टाकायचे. त्याच्यानंतर पिठं टाकायचे. आता पिठं कुठले कुठले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका, थोडंसं कमी गव्हाचं करायचं. बाकी ज्वारी टाकू शकता, नाचणी टाकू शकता, बेसन टाकू शकता. जर मुगडाळ भिजत घातलेली असेल आणि मुगडाळचं छान पेस्ट करून ती पण त्याच्यामध्ये टाकू शकता. मग बाकीची पिठं नाही टाकले तरी चालेल. छान असं मस्त पॅनवरती ऑइल वगैरे टाकून असे छान धिरडे काढा, पनीरचे धिरडे मस्त होतात. ठीक आहे, हे एक मी तुम्हाला सांगेन. दुसरी गोष्ट म्हणजे छान स्लाईस पनीरचे छान स्लाईस करायचे. तुम्हाला आता पोर्शन मी तुम्हाला सांगितलं आहे, पोर्शन कंट्रोल पण खूप महत्त्वाचा आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल पनीर घेतलं की तेवढंच तेवढं एवढं घ्यायचं, तेवढं नाही. अगदी छोटेसे एवढंसं पनीर स्लाईस येतात, तुम्ही तेवढी तुमच्या ॲपेटाईटप्रमाणे, कारण बाकीच्या पण गोष्टी जेवणामध्ये असतात. तर पनीरचे स्लाईस दहा बारा स्लाईस जरी घेतल्या, ऑइल टाकायचं, छान पनीर लगेच सोडून द्यायचे ऑइलवरती पॅनमध्ये. आणि त्याच्यावर तिखट मीठ, जिरे पावडर, धना पावडर, जी का तुम्हाला हळद अजून काय तुम्हाला आवडत असेल ते, किंवा पालक घरामध्ये असेल लगेच पालकचे जे पानं आहे ते छान असे कट करून ते टाकून द्यायचे. त्याच्यामध्ये कांदा उभं उभं कापून टाकून द्यायचा आणि एक टोमॅटो उभं उभं कापून टाकून द्यायचा. थोडासा हलवलं की छान सॉटे होतं. अजिबात दुसरं तुम्ही म्हणा शिजवत बसायचं किंवा हे काही त्याचं काही गरज पडत नाही. हे एक बेस्ट ऑप्शन आहे पनीर सॉटेचं, जे की मी बऱ्याच वेळेस करत असते. आणि माझ्याकडं जर अजून त्याच्यापेक्षा कमी वेळ असेल आणि मला तेवढा वेळ पण नाही आहे, तर मग मी सिम्पल प्लेन पनीरसुद्धा तिखट मिठामध्ये सॉटे करून घेते आणि थोडंसं जास्त थोडा वेळ फ्राय करून देते, ते पण छान लागतात. तर पनीरची ही दोन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. आता कालचीच एक मी रेसिपी केली, I know ते ब्रेड होतं, तर खूप म्हणजे महिन्यातून एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं तर तुम्ही घरच्या घरी ब्रेड आणून फक्त घरच्या घरी सँडविच बनवा. पनीरचे सँडविच बनतात, त्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो टाका, कांदा टाका, थोडीशी साईज स्लाईस काकडीचे पण टाका आणि पनीर स्क्रॅम्बल करून छान त्याचे सँडविच बनतात. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सॉस टाकायचा आहे किंवा बाकीची हिरवी चटणी घरातली मी टाकत असते मोस्टली. मी बाकीचे जर तुम्ही म्हणत असाल की खूप सगळे असे बाहेरचे प्रोडक्ट्स म्हणजे त्याचा सॉस येतो, पिझ्झाचा सॉस येतो, पिझ्झाचं पनीर येतं, ते ग्रेडेड पनीर असतं, तसलं काही चीज वगैरे तसं काही टाकत नाही मी. मी साधी घरातली हिरवी मिरचीची पेस्ट बनवते. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि पनीर हे छान असे पनीरचे स्क्रॅम्बल करून याचे बाकीचे स्लाईस करते. काकडी पण घेते त्याच्यामध्ये, हिरवी चटणी ब्रेडला लावायची, थोडासा सॉस टाकायचा तिखटपणा जाण्यासाठी, वरतून छान असे त्याच्यावरती ठेवायचे. आणि लग थोडंसं वाटलं चीज तुम्हाला आवडत असेल तर चीजच्या स्लाईस मिळतात अमूलच्या, बट त्या टाकायच्या आणि छान अगदी पाच मिनटं खूप झाले ते चीज पनीर चीज सँडविच व्हायला. ते एखादं एक घ्यायचं, खूप तुम्ही म्हणाल की तीन चार मी घेतले आणि मग माझं होत तसं नाही. कण मी अगेन सांगते, पोर्शन कंट्रोल, तुम्ही काय खाता आणि किती खाता हे पण खूप महत्त्वाचं आहे. एक सँडविच किंवा लाईक मॅक्झिमम दोन सँडविच घेतले तरी पुरेसे होतात. त्याच्यासोबत बाकीचं तुम्ही घ्या ना, फ्रूट घ्या किंवा मग एखादी छान भाजी असेल घरामधली जी रेग्युलर बनते त्यातलं थोडीशी भाजी घ्या. घरामध्ये ज्वारीची भाकरी असेल किंवा बाजरीची भाकरी असेल ती पण घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मेन म्हणजे तुमच्याकडं पनीर प्रोटीन सोर्स पाहिजे कार्ब्स बरोबर, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ही झाली पनीरची रेसिपी. आता दुसरी गोष्ट म्हणजे तिन्ही मी तुम्हाला त्यांच्या माझे सगळ्यात बेस्ट इझी पीझी ह्या तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, मला मध्ये मलासुद्धा पर्सनली ह्या तीन गोष्टी खाण्याचा खूप कंटाळा येतो, इव्हन बनवा बनवण्याचा खूप कंटाळा येतो, कारण बच्चू छोटा आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी मला मला याच्यापेक्षा कमीत कमी वेळ मी काय करते, सरळ बेसन घेते, बेसनामध्ये कांदा टोमॅटो टाकायचा आणि लगेच चिला काढायचा. त्याच्यानंतर दोन दिवस आधी मूग भिजत टाक. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसनचा चिला होतो. मूग डाळ जर भिजत घातली आपली घरा, आपण जी रेडीमेड मूग डाळ होतो किंवा घरातली शेतीतली असेल ती भिजत घालायची. तिला तुम्हाला सात आठ तास जरी भिजत घातली, सपोज तुम्हाला संध्याकाळचा प्लॅन आहे, सकाळी भिजत घाला, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. किंवा सकाळचा प्लॅन प्लॅन आहे तर रात्री भिजत घाला आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची किंवा एखादी भाजी असेल, मेन म्हणजे मी काय करते, पालेभाज्या जर असेल ना, पालक असेल किंवा कोथिंबीर वगैरे असेल घरामध्ये, तर लगेच त्याच मिक्सरमधून काढून हिरवी मिरची काढून लसूण प्लेन चिला बनवते आणि ती सॉस असेल किंवा मग हिरवी चटणी किंवा काय असेल अवेलेबल त्यासोबत खाते. तर मूग डाळीचा चिला होतो, हिरवे मूग असतात त्याचा चिला होतो, त्याच्यानंतर बेसन चिला असतो, बेस्ट आहे हे. आणि एक दोन जरी चिला बनवले छान काय काय वेगवेगळं टाकून ते तर बेस्ट आहे. आता बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल माझं धिरडे असतात. आता धिरडेमध्ये काय असतं मोस्टली सांगते. सपोज सकाळची भाजी जर असेल, कुठली पण असो, मग ती कोबी असो, फ्लावर असो, बीन्स असो, ज्या अशा ज्या अशा स्मॅश होतील किंवा मिक्स होतील इझिली तशा जर भाज्या असेल तर मी शक्यतो दुसरं काही बनवतच नाही. ती राहिलेली भाजी घेते, त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकते आणि थोडंसं ज्वारीचं पीठ टाकते, त्याचे धिरडे बनवते आणि ते खाते. म्हणजे तुम्हाला भाज्या पण मिळतात आणि तुम्हाला जे तुमचं टार्गेट आहे की तुम्हाला दुसरं काही खायचं नाही आहे, तर तुमच्या तो तोंड पोटामध्ये मस्तपैकी बेसन जातं, ज्वारी जाते, जे की अगदी हेल्दी आहे, इझी पीझी रेसिपी आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त मी काय करत असते, अगदी याच्यापेक्षाही कमी टाईम असेल, म्हणजे संध्याकाळी बाळाचं झालं, तुमचं झालं, बाकी जेवण झालं, आता नाही वेळ माझ्याकडे, it's okay, chill. मी काय करत असते, इवन रात्रीचाच विषय आहे, मी तुम्ही जर माझं रात्रीचं जेवण बघितलं असेल मंडेचं, तर मी काय केलं करते, मस्त असा येलो कलरचा असा एवढासा बाऊल आहे, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लेक्स घेते, माझं दूध घेते आणि मग त्याच्यामध्ये कुठले कुठले ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहे जे की मी इझिली त्याच्यासोबत खाऊ शकते, ते म्हणजे काजू, बदाम, त्याच्यानंतर आहे अक्रोड, त्याच्यानंतर हे मनुके असतात ते, आणि बऱ्याच वेळेस मी चेरी टाकत असते. माझा जसा मूड असेल त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. कधी कधी मी बनानाचे स्लाईस टाकत असते. आता बाकीचे पण घर तुमच्या घरामध्ये कुठले फ्लू फ्रूट्स अवेलेबल आहे त्या हिशोबाने तुम्ही बघा, पण सगळेच फ्रूट हे दुधामध्ये जातील असं नाही आहे, ते सगळं बघून करायचं. तर मी ॲक्च्युली बनाना, चेरी ह्या दोन गोष्टीच जास्त घेत असते, बाकीचे फ्रूट्स मी तसेच खाते. मग तुम्ही म्हणाला की ॲपल जाईल किंवा मग अवाकाडो जाईल, हे तसं मी अजून तरी ॲ केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याचे काय परिणाम होतील मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत. जे मी एक्सपिरियन्स घेतलेला आहे, जे की मला सगळ्यात कमीत कमी वेळामध्ये टाईम लागलेला आहे फूड बनवण्यासाठी, जेवण करण्यासाठी, तेच मी तुमच्याशी आज शेअर करते आहे. ठीक आहे. तर ते एक मी मला ते बेस्ट वाटतं आणि पोट अगदी भरलेलं वाटतं, दुसरं काही घ्यायची गरज नाही. पण वाटलंच तुम्हाला तर मी काय करते, जर घरात पनीर असेल तर पनीर सॉटे करते, किंवा मग एग्ज असेल तर मग शक्यतो एग्ज तुम्ही आत आत्तापर्यंत त्याच्यासोबत नाही घेतलेले दुधाबरोबर, तर मी काय करते मग एखादं छान मोठं एक फ्रूट घेते त्याच्यासोबत, किंवा मग सोया चंक्स तसे खाण्यासाठी मग त्या हिशोबाने बनवते माझ्या आवडीप्रमाणे. आणि शक्यतो बाउल घेतलं तर मला दुसरीची गरज पडत नाही, कारण त्याच्यामध्ये एवढे ड्रायफ्रूट्स टाकते मी, पाच सहा बदाम टाकते, पाच सहा काजू टाकते, सात आठ मनुके टाकते. मनुक्याने गोडवा येतो, त्याच्यामुळे मनुके पाहिजेच. आणि कधी कधी जर मला गोडची जर गोड खाण्याची जर इच्छा झाली तर मी ऑलरेडी डार्क चॉकलेट्स आणून ठेवलेले आहेत. मी एखादा स्लाईस खाते, मला ते महिना महिना डार्क चॉकलेट जातात. तुम्हाला असं वाटतं असेल की यार गोड खायचं आहे तर मग एवढं लगेच चॉकलेट काढलं आणि घेतलं, असं मी करत नाही. मी तुम्हाला अगेन सांगते, कंट्रोल, माइंड कंट्रोल ठेवायचं की मला हे स्वतःसाठीच करते मी, हे कोणासाठीच करत नाही. माझंच हेल्थ छान राहणार आहे, मी माझं शरीर छान राहणार आहे, माझं आतल्या गोष्टी छान राहणार आहे, त्याच्यासाठी मी कुठलीच गोष्ट अतिप्रमाणात करायची गरज नसते. हे एक महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चॉकलेट भूक लागली तर मी बऱ्याच वेळेस ना सुकलेलं जे आपलं अंजिराचे स्लाईस येतात ना मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तर ते एक मी कधी कधी घेत असते. आणि मला वॉकला जायच्या वेळेस बऱ्याच वेळेस भूक लागते, सो मग मी एक तुकडा डार्क चॉकलेटचा हा टाकत असते. आणि मग एक तास वॉक झाल्यानंतर भूक लागली तर मग मी त्या हिशोबाने जसं मी इझी पिझी जे रेसिपीज आहे त्यातले कुठली तरी एक बनवून जेवण घेत असते. आता सगळ्याच रेसिपीज ज्या आहे, जेवण जे आहे माझं दुपारचं लंच आणि रात्रीचं जे डिनर आहे मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता ह्याच्या व्यतिरिक्त मी काय खाते आहे, तर मोस्टली घरामध्ये ज्या सगळ्यात सकाळच्या ज्या सुक्या भाज्या बनतात, मग ते कुठल्याही असो, मी बटाटा सोडून मी सगळ्या भाज्या खाते. असं नाही आहे की मी स्पेसिफिक फक्त एग्ज आणि पनीर आणि एवढंच चाललं आहे, असं नाही आहे. तुमचं मिनरल्स, तुमचे फायबर तेवढेच महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळं मी घरातल्या ज्या काही सकाळ संध्याकाळ ज्या काही भाज्या बनतात, आता मोस्टली संध्याकाळची जी भाजी असते ती शेंगदाण्याचा कूट बराचसा असतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी मोस्टली ती अवॉइड करते. कधी फक्त शेवग्याच्या शेंगा असेल ते शेंगा शेंगा काढून मी खाते, बाकीचं ते रस्सा भाजी मी शक्यतो अवॉइडच करते. मला ते जमत नाही, कारण शेंगदाण्यामध्ये बरंच किती मोठं काय काय असतं. त्याच्यापेक्षा मग बेस्ट वे सकाळची जी सुकी भाजी ती कंपल्सरी मी मी खाते, कुठली असो, मग ते वांगं असो, बीन्स असो, श भा पालेभाज्यामध्ये असो, काही पण असो. तर मोस्टली मला पालेभाज्या ह्या सगळ्या प्रकारच्या सगळ्याच आवडतात. त्याच्या त्याच्यामुळे पालेभाज्या ज्या सुक्या होत असेल तर मी खातेच. बाकी फ्लॉवर, टोमॅटो, भोपळा ह्या सगळ्या गोष्टी खाते. तर भोपळा मला अजिबात आवडत नव्हता, पण जेव्हापासून वेट लॉसचा विषय आलेला आहे माझ्या आयुष्यामध्ये, सॉरी, तेव्हापासून भोपळा मला प्रचंड आवडीचा झालेला आहे. इवन कारलंसुद्धा, कारलं मला अजिबात मी घेत नव्हती, पण जेव्हा मला कळलं की कारल्याचे एवढे सगळे फायदे आहेत, तेव्हापासून मी माझ्या जेवणामध्ये वीकमध्ये एकदा तरी कारलं मी आता स्वतः रिलायन्सच्या भाज्या घ्यायला जाते आणि कारलं मी ठेवतेच. मी मशरूम माझ्या कंपल्सरी आमच्या घरामध्ये असतात, तर मशरूम असतं, कारलं असतं, सगळ्या भाज्या एरवी असतातच. भोपळ्याचे छान पराठे होतात, धिरडे होतात. भोपळा शिजून घ्यायचा, हिरवा भोपळा किंवा किसून घ्यायचा, छान त्याच्यामध्ये धिरडं होतं. तुम्ही ज्वारीच्या पिठामध्ये, बेसनच्या पिठामध्ये टाकून चिला होतो. त्याच्यानंतर भोपळ्याचे टिक्की जर बनवलं गेलं ते होत नाही. आता भोपळ्याची भाजीसुद्धा डाळ टाकून छान लागते. मग मुगाची डाळ टाका, हरभऱ्याची नाही टाकली तरी चालेल, मुगाच्या डाळीमध्ये पण मस्त लागते. मग तुम्ही ती नाचणीच्या भाकरीसोबत खा किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खा, मस्त लागते. आता तुम्ही बघितलं असेल मी बऱ्याच वेळेस बीटरूट माझ्या जेवणामध्ये समावेश केलेला आहे, कारण बीटरूट हा बेस्ट ऑप्शन आहे सलाडमध्ये. बीटरूट, काकडी आणि कांदा ह्या तीन गोष्टी मला फार आवडतात, आवडायला लागलेल्या आहेत प्रचंड. मला टोमॅटो अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी तो सॉटेमध्ये वगैरे खाण्याचा प्रयत्न करते. बट बीटरूटचा सलाड, काकडीचा सलाड, निस्ती काकडी खूप छान आहे. त्याच्यामध्ये भरभरून फायबर असतात, मिनरल्स असतात, त्याच्यामुळं तो इंटेक माझ्याकडनं असतोच. दही किंवा ताकमध्ये, ताक मला आजकाल आवडायला लागलेला आहे, त्याच्यामुळे मी ताकाचा समावेश कंपल्सरी असतो. आता थंडीचं थोडं वातावरण आहे, पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे मी इझी विझी माझ्या कन्व्हिनियंटप्रमाणे मी ताक पिते आहे. पहिले तर माझं दही कंपल्सरी असायचं, जर तुम्ही माझ्या आधीचे शॉर्ट्स बघितले असतील वेट लॉसचे, पण आता मला ताकच आवडतं आहे. बट ताकामध्ये मी मोस्टली साखर छोटीशी असते क्वांटिटी, पण जिरा पावडर भरभरून असते आणि थोडंसं मीठ असतं, सेंधा मिल मीठ जे आपलं पिंक किंवा ब्लॅक मीठ असतं, जे तुम्हाला घरातलं जे साधं मीठ आहे ते पण टाकू शकता. तर जिरा पावडरने डायजेशन छान होतं म्हणून जिरा पावडर असते.
याच्या व्यतिरिक्त स्वीट अगदी बंद. बऱ्याच वेळेस जेवणामधली साखर खूप कट केलेली आहे. तुम्ही असं, मी तर रोज चहा घेते घेते पण माझ्या चहामध्ये एवढीशी साखर असते. चहा अगदी एवढीशी नावाला साखर असते आणि आता मला त्याची सवय झालेली आहे, त्याच्यामुळं मला त्याचं काहीच वाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बीटरूटची टिक्कीच्या रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. टिक्की खूप सा सुंदर आणि छान लागते. जर टिक्कीच्या व्हेजिटेबल्स सगळ्या टाकून जर टिक्की बनवली ना, त्याच्यामध्ये आहे ना थोडासा बटाटा पाहिजे, कारण बटाटा सगळ्यांना धरून ठेवतो. मी रेसिपी पण शेअर केलेली आहे. जर चार जरी टिक्क्या घेतल्या ना छान अशा एवढ्या साईजच्या मोठ्या मोठ्या, तुम्हाला परत काही खायची गरजच नाही. बिलीव्ह मी, मी स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते. चार जरी टिक्क्या घेतल्या मी एखाद्या हिरव्या चटणीबरोबर किंवा कशाबरोबर ना, मला दुसरं काहीच लागत नाही. इतकं पोट माझं फुल असतं. नक्की ट्राय करून बघा. माझ्या माहितीप्रमाणे मी बाकीच्या सगळ्या ज्या रेसिपी केलेल्या. आता राहिला प्रश्न डाळी, वरण जेव्हा जेव्हा बनतं घरामध्ये मी एक वाटी कटोरी वरण घेते. मग मसूर डाळ असेल, अख्खा मसूर बनतो ते नक्की घेते. त्याच्यानंतर राजमा चावल, मी राजमा आमच्या घरामध्ये बनत नाही पण बे बेस्ट ऑप्शन आहे राजमा आणि चावल. तर चावलची क्वांटिटी एवढी ठेवायची, राजमाची क्वांटिटी एवढी ठेवायची. नेहमी लक्षात ठेवा, व्हेजिटेबल राईस जर बनवत असाल, दलिया बनवत असाल तर व्हेजिटेबल जागा सगळ्यात जास्त जेवढे तुमच्या घरामध्ये व्हेजिटेबल्स आहे जे की आपण भातामध्ये टाकतो सगळे व्हेजिटेबल्स टाकायचे, बटाटा सोडून, सिम्पल. तर मी हे पण ऑप्शन हे पण बऱ्याच वेळेस करत असते. तर चला, हे माझ्या सगळ्या आता याच्यामध्ये भात खूप कमी आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी भरभरून असतात. तर हा ह्या वेट लॉसच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या आणि नक्की इझी पिझी आहेत का, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुमच्या लक्षात येईल. माझ्यासाठी तर हे अगदी इझी पिझी आहे. तर चलो व्लॉग इथेच एंड करते. तुम्ही तुमच्या वेट लॉससाठी अजून काय आयडिया असेल तुम्ही माझ्याशी शेअर करा, मी तुमच्याशी शेअर करते. तुमच्या डोक्यात अजून काय प्रश्न असेल तर do comments, नक्की त्याचा आन्सर द्यायचा मी प्रयत्न करेल. चलो बाय बाय. आणि हो, शेवटी चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. बाय.